हा अर्धा कोबी छान बारीक कापून घेतलेला आहे. एकदम कापून घेतल्यानंतर तो स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. आणि आता ही तयारी सुरू आहे आमची कोबीच्या भानोळ्याची. तर चला पाहूया कोबीचं भानोळं. 3, 2, 1. पारंपरिक कोबीचं भानोळं करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हा आहे जवळपास अर्धा कोबी घेतला होता, जो बारीक चिरून धुवून घेतलेला आहे. हा अगदी बारीक कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे कांदा. हा देखील बारीक चिरून घेतलेला आहे. हा 1 ते 1.5 कांदा चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर हे काजू, 10-12 काजू पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. बारीक चिरलेली मिरची तिखटापुरता, ओलं नारळ खोबरं, आलं लसूण पेस्ट थोडीशी, अगदी 1 चमचा, हिंग, आपला घरगुती मसाला, हळद आणि बेसन. ह्याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला देखील घालणार आहोत चवीला. आता कोबीचं भानोळं करण्यासाठी आपण हे सगळे जे आपले पदार्थ आहेत घेतलेले ते सगळे मिक्स करायचे आहेत सुरुवातीला. तर हा कोबी घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये आधी पहिल्यांदा घालूया कांदा. आधी सुरुवातीला हे सगळं एकदा घालून घ्यायचं आणि मग नंतर आपण ते मिक्स करणार आहोत. त्यानंतर ही हिरवी मिरची बारीक चिरलेली, ह्याच्यामध्ये आपण मसाला देखील घालणार आहोत, तर त्या मानाने मिरच्या घ्यायच्या. ही अगदी थोडीशी आलं लसूण पेस्ट, त्यानंतर हा ओला नारळ, हिंग अगदी पाव चमचा, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा घरगुती मसाला. त्यानंतर आपण मीठ घालणार आहोत. तुमच्याकडे जो घरगुती गरम मसाला असेल तो थोडासा घालायचा.
तेल घालूया आता 2 चमचे. बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि हे भिजवलेले काजू. आता हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. हातानेच मिक्स करायचं म्हणजे व्यवस्थित हे सगळे मसाले, मीठ वगैरे एकजीव होईल. आणि ह्याच्यामध्ये नंतर मावेल तेवढं आपल्याला चण्याचं पीठ घालायचं आहे. आधीच घालायचं नाही, थोडं थोडं घालत राहायचं, कारण मीठ घातल्यामुळे त्याला पाणी सुटतं, कोबीला देखील पाणी सुटतं. पाण्याची गरज आपल्याला लागणार नाही त्याला. हे पहा, हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये जवळपास 1 बाउल पीठ लागलं आपल्याला. आपण साधारण ज्या वड्या करतो ना कोबीच्या किंवा कांद्याच्या, त्याला जशी कन्सिस्टन्सी असते तशीच ही ठेवायची आहे. आणि आता आपण हे बेक करणार आहोत. तर हा कुकर जो आहे तो प्री हीट करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये ही एक छोटी डिश पालथी घातली आहे. आणि आता ह्या आपलं केकचं जे भांडं असतं किंवा एखादं पसरट जे भांडं असेल, डबा असेल, त्याच्यामध्ये हे आपण पीठ घालणार आहोत. पण त्याआधी ह्या भांड्याला आधी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. तर वरपर्यंत अगदी काठापर्यंत हा तेल लागलं पाहिजे. आणि आता तळाशी आपण थोडंसं तेल घालणार आहोत, कारण आपण हे भाजणार आहोत हे, बरोबर. त्याच्यामुळे हे खाली चिकटायला नको, करपायला नको, त्या दृष्टीने थोडंसं तेल घालायचं आहे. आणि आता हे जे पीठ आहे ह्या भांड्यामध्ये आपण सगळं सेट करूया. तर हे असं सगळं समान पसरून घ्यायचं, थोडं थापून घ्यायचं.
घट्ट कर थोडंसं.
तर आपण हे सगळं जे पीठ होतं कालवलेलं ते सगळं ह्याच्यामध्ये दाबून व्यवस्थित सेट केलेलं आहे. आता हे आपण भांडं आपल्या कुकरमध्ये ठेवणार आहोत, जो आपण प्रीहीट करत ठेवला होता. आणि कुकरचं झाकण जे असतं त्याला त्याची जी रिंग आहे ती मात्र काढून टाकायची, शिट्टी ठेवायची आणि ते झाकण बंद करून आपण जवळपास अर्धा तास 30 मिनटं ह्याला मंद गॅसवर बेक करणार आहोत. साधारणपणे 35 मिनटं झाली आहेत आणि ह्याचा छान एक वास देखील सुटलेला आहे की ते शिजल्याची ही एक खूण म्हणून समजूया आपण. पण हे कुकर उघडायच्या आधी थोडा वेळ आपण 5-10 मिनटं असाच हा कुकर गरम न उघडताच वाट पाहायला लागेल आपल्याला, जेणेकरून तो वरून देखील छानपैकी आतल्या गरम हवेने ते शेकलं जाईल वरचा भाग. तर अजून 5-10 मिनिटांनी थांबून आपण हा कुकर उघडूया. तर 10 मिनटं झाली आहेत, आपण हे आता उघडून बघूया. आपल्याला ह्याच्यामध्ये सुरी, आता आपण सुरी घालून बघूया हे शिजलंय की नाही ते. तर ही पहा, सुरी एकदम क्लीन बाहेर आली आहे, याचा अर्थ आपलं हे शिजलेलं आहे. तर आता आपण हे भांडं बाहेर काढूया आणि थोडं थंड झाल्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये पालथं घालून हे मोल्ड जो आहे तो बाहेर काढूया, आतला जो आपल्याला शिजलेलं भानोळा आहे ते. आपलं कोबीचं भानोळं तयार आहे. कोबीच्या भाजीला पर्याय म्हणून हा एक अतिशय चांगला पारंपरिक पदार्थ आहे. ह्याच्यामध्ये जास्त काही खटपट नाही आहे, अगदी सहज सोपा करण्यासारखा पदार्थ आहे. आणि तुम्हाला ही आमची रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. आमचं channel Spice Story and Soul जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण या चॅनेलवर तुम्हाला अशा छान छान पारंपरिक परंतु साध्या सोप्या एकदम चविष्ट अशा रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर पाहत रहा Spice Story and Soul.